तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सी डी एस एलचे जे काही क्वार्टरली रिझल्ट्स लागलेले आहेत त्याविषयी चर्चा करणार आहोत. अर्थातच हे रिझल्ट मित्रांनो दोन दिवसा अगोदरच लागलेले आहेत, पण मला त्यावेळेला वेळ मिळाला नाही, त्यामुळे आज मी ह्याचा रिव्ह्यू करत आहे. सो मित्रांनो, जे काही क्वार्टर फोरचे जे काही रिझल्ट आहेत ते मित्रांनो जरासे निराशाजनक लागलेले आहेत. ओके, ही गोष्ट लक्षात ठेवा. सो ह्या स्टॉकवर ह्याचा काय परिणाम होणार आहे येत्या काही दिवसांमध्ये त्याविषयी आपण चर्चा करूया. सो जास्त वेळ न दौडता सरळ मी व्हिडिओची सुरुवात करतो आणि आज पाहूया की क्वार्टर फोरच्या रिझल्टमध्ये मित्रांनो, म्हणजे मार्च क्वार्टरच्या रिझल्टमध्ये आपल्याला काय काय गोष्टी ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. सो चला जास्त वेळ न दवडता सरळ आपण आता सी डी एस एलचा करंट रेटचा थोडासा विचार करूया. तेराशे चोवीस रुपये मित्रांनो करंट रेट चालू आहे. ओके, तेराशे चोवीस रुपये सत्तर पैसे मागील आठवड्याचं क्लोजिंग रेट. अर्थातच मागील आठवड्यामध्ये मित्रांनो स्टॉक जो आहे तो पूर्णतः साईडवेज परफॉर्मन्स आपल्याला दाखवताना दिसलेला आहे, कारण क्वार्टरचे रिझल्ट होते त्यामुळे मित्रांनो स्टॉकमध्ये जास्त काही मोमेंटम आपल्याला पाहायला मिळालेली नाही आहे. ओके, चला आता बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी आपण डायरेक्टली क्वार्टरली रिझल्टचाच विचार करूया, जास्त वेळ मी दवडणार नाही. ओके, सो आता बघू शकता की सेल्समध्ये मित्रांनो आपल्याला थोडीशी मोठी ह्या ठिकाणी घसरण क्वार्टरली बेसिसवरती आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आता सी डी एस एलचा जो काही मुख्य बिझनेस आहे ते तर तुम्हाला माहीतच आहे, डिपॉझिटरी सर्व्हिसेस कंपनी प्रोव्हाइड करते. बऱ्याचशाच वेळेला मी चर्चा केलेली आहे. दोनशे चोवीस करोडचा मित्रांनो ह्या ठिकाणी मार्च क्वार्टरचा सेल्स आहे. मागील क्वार्टरमध्ये दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटी होता, त्याच्या मागील क्वार्टरमध्ये तीनशे बावीस कोटी होता. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर सेल्समध्ये खूप मोठी घसरण आपल्याला पाहायला मिळते. फक्त क्वार्टर ऑन क्वार्टरमध्येच नाही मित्रांनो, जर इयरली बेसिसचा जर तुम्ही विचार केला, म्हणजे मार्च दोन हजार चोवीसचा जर विचार केला तर मार्च दोन हजार चोवीसमध्ये मित्रांनो दोनशे एक्केचाळीस कोटींची सेल्स होती, आता ती दोनशे चोवीस कोटींची झालेली आहे. म्हणजे इयर ऑन इयर बेसिसवरती सुद्धा ह्या ठिकाणी चांगलीच घसरण आपल्याला पाहायला मिळते. आता मार्केटची चालू असलेली खराब स्थिती आणि ज्या काही युद्धजन्य परिस्थिती ह्या वर्षामध्ये झाल्या मित्रांनो, त्याच्यामुळे सुद्धा ह्या ठिकाणी एक मोठा इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळाला. त्यानंतर अमेरिकेमध्ये इलेक्शन झाले, डोनाल्ड ट्रम्पच्या मित्रांनो काही निगेटिव्ह पॉलिसीज होत्या व वर्ल्ड वाईड, त्याच्यामुळे सुद्धा मित्रांनो मार्केटवर खूप वाईट परिणाम ह्याचा होताना आपल्याला दिसतोय. आणि त्याचबरोबर युद्धजन्य परिस्थिती असतील, ओके, त्यामुळे सुद्धा मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी काय झाल्या, मार्केटवर इम्पॅक्ट केल्या आणि त्याचा परिणाम डायरेक्टली सी डी एस एलवर सुद्धा होताना आपल्याला दिसतोय. पण जर तुम्ही विचार केलात मित्रांनो, अर्थातच एक्सपेन्सेस वाढलेले आहेत. ओके, जरी सेल्स क मित्रांनो कमी झाले असेल तरी एक्सपेन्सेस मात्र मित्रांनो वाढलेले आहेत. मागील मार्च क्वार्टरमध्ये त्र्याण्णव कोटीचा मित्रांनो एक्सपेन्स होता, आता एकशे पंधरा कोटी रुपयांचा झालेला आहे. म्हणजे एक्सपेन्सेस वाढलेले आहेत, त्याच्यामुळे ऑपरेटिंग प्रॉफिटमध्ये सुद्धा चांगली घसरण आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही बघू शकता एकशे नऊ कोटींचा ऑपरेटिंग प्रॉफिट आहे. मागील दोन क्वार्टरचा विचार केला तर तो सप्टेंबर क्वार्टरमध्ये दोनशे कोटी होता, त्यानंतर एकशे एकसष्ट कोटी होता, त्यानंतर आता एकशे नऊ कोटी आहे. आणि मागील मार्च क्वार्टरमध्ये म्हणजे साधारणतः दोन हजार चोवीसमध्ये एकशे अठ्ठेचाळीस कोटींचा ऑपरेटिंग प्रॉफिट होता. म्हणजे ऑपरेटिंग प्रॉफिटमध्ये पण मोठी घसरण आपल्याला पाहायला मिळत आहे. हां, आता जर तुम्ही विचार केलात मित्रांनो नेट प्रॉफिटचा, सो नेट प्रॉफिट तुम्ही बघू शकता की मागील मार्चमध्ये ओके दोन हजार चोवीसमध्ये तो एकशे एकोणतीस कोटी होता आणि आता ह्या मार्च क्वार्टरमध्ये मित्रांनो तो किती झालेला आहे, शंभर कोटी झालेला आहे. म्हणजे नेट प्रॉफिटवर सुद्धा ह्याचा काय झालेला आहे मित्रांनो, परिणाम झालेला आहे. अदर इन्कम्स वगैरे ज्या काही गोष्टी आहेत त्यासुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी मागील इयरचा जो परफॉर्मन्स आहे तो ह्या कुठेतरी मॅच ठिका मॅच ह्या ठिकाणी हा स्टॉक करू शकलेला नाही आहे. हां, आता ह्यामध्ये फक्त एकच चांगली गोष्ट आहे मित्रांनो, नेट प्रॉफिट म्हणजे जो काही इयर ऑन इयर बेसिसचा जो काही पी एन एल आहे त्याचा जर तुम्ही विचार केला तो तो मात्र मित्रांनो पॉझिटिव्ह आहे. मागील वर्षामध्ये कंपनीने चारशे वीस कोटींचा प्रॉफिट केलेला आहे आणि ह्या फायनान्शियल इयरमध्ये मित्रांनो पाचशे सव्वीस कोटी रुपयांचा कंपनीला काय झालेला आहे मित्रांनो, प्रॉफिट झालेला आहे, जी काही एक चांगली गोष्ट आहे. म्हणजे इयर ऑन इयर बेसिसचा जर विचार केला तर पी एन एल मित्रांनो खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म करताना आपल्याला दिसत आहे. सो हा एक मित्रांनो ह्याच्यासाठी काय मित्रांनो पॉझिटिव्ह पॉईंट आपल्याला सध्या तरी दिसत आहे. चला आता आपण विचार करा टेक्निकली हा स्टॉक कशा पद्धतीने परफॉर्म करू शकतो. जर तुम्हाला माहीत असेल तर मी तुम्हाला सांगितलं होतं की बाराशे त्रेपन्न रुपयेवरती जेव्हा स्टॉक होता त्यासाठी एक इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे ते मी तुम्हाला सांगितलं होतं. ओके, आणि ह्या लेवलपासून तुम्ही स्टॉकमध्ये थोडी थोडी बाईंग करायला सुरुवात करू शकता हे मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि सेकंड सपोर्ट लेवल किती सांगितलं होतं मित्र मित्रांनो मी तुम्हाला एक हजार अठ्ठ्याऐंशीचं सांगितलं होतं. ह्या लेवलवरती मी आणखीन परत एकदा तुम्हाला बाईंग करण्याचा सल्ला दिलेला होता. म्हणजे जर तुम्ही ह्या ठिकाणी एक स्टॉक बाय केला असेल तर ह्याच ठिकाणी तुम्ही दोन स्टॉक बाय करा आणि तिसऱ्या सपोर्ट लेवलला तुम्ही काय करा ह्या ठिकाणी काय करा चार स्टॉक्स बाय करा असं मी तुम्हाला स्पष्ट सांगितलेलं होतं. ओके, सो आठशे पन्नासचं जे काही लेवल होतं ते तर मित्रांनो ह्या ठिकाणी अचीव होऊ शकलं नाही. एक हजार अठ्ठ्याऐंशी रुपयांच्या लेवलपासून हा स्टॉकने काय केलं मित्रांनो एक चांगला पॉझिटिव्ह मोमेंटम आपल्याला ह्या ठिकाणी दाखवलेला आहे. ह्या संधीचा लाभ मी सुद्धा उचलला मित्रांनो, काही सी डी एस एलचे स्टॉक्स मी खरेदी केलेले होते. जर तुम्ही ह्या संधीचा लाभ उचलला असेल तर डेफिनेटली मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. सो डेफिनेटली मित्रांनो काहीच दिवसांमध्ये एक साधारणतः पंचवीस टक्क्यांचे रिटर्न ह्या स्टॉकने आपल्याला काय केले त्यानंतर दाखवले. सो आता सध्याच्या लेवलला सुद्धा मित्रांनो तेच सपोर्ट लेवल राहतील, बाराशे त्रेपन्न बाराशे चोपन्न रुपयाच्या मित्रांनो पहिला सपोर्ट लेवल राहील. ओके, आणि त्यानंतर मित्रांनो एक हजार अठ्ठ्याऐंशी रुपयाचा मित्रांनो सेकंड ह्या ठिकाणी सपोर्ट लेवल राहणार आहे. ह्या दोन लेवलवरती हा स्टॉक मित्रांनो तुम्हाला मिळाला तर पुन्हा एकदा तुम्ही ह्यामध्ये काय करू शकता, बाईंग करू शकता. सो मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी आणखीन काही क्वार्टर रिझल्ट्स असतील इतर कंपन्यांचे तर ते सुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. सो असाच कॉन्टेंट जर तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब न करता मित्रांनो ह्या ठिकाणी जाऊ नका, तुम्हाला अशाच डेली अपडेट्स या ठिकाणी मिळत राहतील. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.